डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती pathardi शहरासह तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती pathardi शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. pathardi शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमोत्सव जयंती समितीच्या वतीने महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती सोहळा साजरा करण्यात आला. दिनांक 11 ते 14 एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 14 एप्रिल रोजी मुख्य सोहळा संपन्न झाला. सकाळी शहरातील आंबेडकर स्मारक येथे धम्मवंदना, मानववंदना, रक्तातील शुगर तपासणी शिबिर, रुग्णांना फळांचे वाटप, भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न होऊन आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आणि सुशोभीकरण भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्य संभाजी पालवे, उपनगराध्यक्ष बंडू बोरुडे, भाजपाचे तालुकाध्यक्ष माणिक खेडकर, नगरसेवक नंदकुमार शेळके, प्रमोद भांडकर, नगरसेविका मंगल कोकाटे, माजी सभापती काकासाहेब शिंदे, विष्णुपंत अकोलकर, किसन चव्हाण, नगरसेविका सुरेखा गोरे, पांडुरंग खेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड यांनी आपली भावना व्यक्त केली.
या ठिकाणी आताच प्राध्यापक किसन राठोड सरांनी, किसन चव्हाण सरांनी सुंदर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वर व्याख्यान असं सुंदर असं दिलेलं आहे. मी जास्त काही बोलत नाही, परंतु किसनराव प्राध्यापक सरांच्या सांगण्यानुसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी शिका, संघटित व्हा हा संदेश आपण जर आपण सर्वांच्या अंगी आपण बाळगला तर निश्चित या भारत देशाचं भवितव्य निश्चितच घडेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. या ठिकाणी सर्वांना बोलायचं आहे. मनापासून उत्सव समितीला मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे सहकारी आदरणीय खेडकर सर पण आहेत, बोरू मस्के सर्वच आलेले आहेत. सर्वांना मनापासून जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसातला माणूस जिवंत ठेवून कष्टकरी, दलित, गरीब वर्ग विकासाच्या प्रवाहात यावा यासाठी केलेले काम प्रेरणादायी आहे. त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करू, असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केले.
खरं तर राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले आपल्या भारताला सार्वभौम असेल, प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून असेल किंवा राज्यघटना लिहिण्याचं एक मोठं काम या ठिकाणी बाबासाहेबांनी केलं आणि त्याच्याच माध्यमातून आज कुठल्याही समाजापुरता आपला हा देश राहिला नाही, तर सर्व समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कुठल्याही झुकतं किंवा कमी जास्त असं माप न देता सर्वांना समानतेची संधी खरं तर या राज्यघटनेद्वारे आपल्या सर्व भारतवासियांना या लोकशाहीच्या माध्यमातून बाबासाहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आणि अशा महामानवाच्या प्रती निश्चितच बाबासाहेबांनी जी शिकवण दिली, जे मार्ग दाखवलं, जी राज्यघटना सर्वसामान्यांसाठी आपल्या हक्कांची जाणीव करून दिली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाशिवाय पर्याय नाही, जगा आणि दुसऱ्याला जगू द्या, अशी अनेक विचारसरणी या ठिकाणी त्यांनी आपल्या देशाला, तळागाळातील वंचितांना, गोरगरिबांना, दलितांना या ठिकाणी दिली आणि सर्वांना बरोबरीने समानतेने एका मार्गावर कुठेही कमी जास्त न होता सर्वांना बरोबर चालण्यासाठी जो एक मार्ग दाखवून दिला आणि त्याच्याच अनुसराने आपण सर्वजण त्या विचारांकडे, त्या मार्गदर्शक तत्वांकडे बघून आपण चालत आहोत. आणि म्हणूनच आपल्या देशाला आज जे काही आपण महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहोत यामध्ये या सर्व महापुरुषांचा खूप मोठा वाटा या ठिकाणी आहे.
दरम्यान केदारेश्वराचे चेअरमन प्रताप ढाकणे, मनसेचे देविदास खेडकर, क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सतीश पालवे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. बाबा राजगुरू, रवी आरोळे, दिगंबर गाडे, प्रवीण राजगुरू, महेंद्र राजगुरू, सुंदरदास कांबळे, पप्पू बोर्डे, नाना पगारे, समाधान आराख आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.